धनगर समाजाच्या घटनादत्त ST आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या डफळे बजाव आंदोलनाला अधिक तीव्र स्वरूप आले आहे. याच पार्श्वभूमीवर धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन शासनाला उद्देशून निवेदन सादर केले. समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोहाडे, जालना यांनी दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबळ चौफुली, जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू केले असून आज नववा दिवस झालाय, तरीही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही, असा आरोप या निवेदनातून करण्यात आला. समाज प्रतिनिधींनी नमूद केले की सन 2014 साली बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या उपस्थितीत घटनादत्त ST आरक्षणाची हमी दिली होती, परंतु शेकडो कॅबिनेट बैठका होऊनही तो शब्द पाळला गेला नाही. त्यामुळे समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. उपोषणकर्त्याच्या जीवितास काही विपरीत घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा समाजाने दिलाय. तसेच 2 दिवसात निर्णय न झाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी मयूर रोकडे, श्याम हेंगळ, मंगेश तांबळे, मंगेश सातिंगे, अरुण मोहळ, सुनील सरोदे, प्रवीण तिरकर, निखिल गाढवे, अभिषेक गाढवे, विष्णू चुडे, ज्ञानेश्वर नागे, वैभव काळे, चेतन काळे, विक्की तांबडे, भास्कर पातुर्डे, सुरेश जोगळे, गजानन गाढवे, विलास इसळ, सचिन दिवनाले, मोहन रोकडे, मारुती महानूर, संदीप डांगे, श्रीकांत रामेकर, उदय अवघड, अंकित सावंत, अक्षय जोगळे, दिलीप पंडित, सुधीर डांगे, प्रशांत सरोदे, गजानन सरोदे, शेखर साबळे, विनोद झाळे, सागर झाळे, अमोल झाळे, शेखर गाढवे, अक्षय गाढवे, गोपाल कोल्हे, शशिकांत सरोदे, पुरुषोत्तम ढवक, निलेश कुकळे, चेतन सातिंगे, जगदेव तांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. निवेदन सादरीकरणाच्या वेळी शहर पोलीस ठाणेदार अजित जाधव, उपनिरीक्षक आशिष शिंदे, उपनिरीक्षक पवार यांच्यासह पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, JAGAR MARATHI न्यूज, मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने जो संपूर्ण धनगर समाज आहे तो ST आरक्षणासंबंधी हा एकवटलेला आहे. आमची एकच मागणी आहे, ती म्हणजे STचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करावी. आम्ही काही नव्यानं आरक्षण मागत नाही. ऑलरेडी राज्यघटनेत आरक्षण हे आहे आम्हाला, फक्त शासनाने त्याची अंमलबजावणी करावी. त्या संदर्भात वारंवार आम्ही शासनाला पाठपुरावा केले, आंदोलन केले, मोर्चे काढले आणि 17 तारखेपासून आमचे बोराडे भाऊ जालना येथे फार मोठं आंदोलन करत आहेत. तर त्या आंदोलनाची दखल कुठलंही शासन घेत नाही, म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये माननीय आमदार असतील, खासदार असतील, जे सत्तेत लोक आहेत त्यांना निवेदन देण्याचं काम आमचा धनगर समाज करतो आहे. तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाज हा सुद्धा आम्ही मान्य हरीशभाऊ पिंपळे जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांच्यामार्फत एक निवेदन देऊन ते निवेदन मान्य मुख्यमंत्री तसेच संबंधित जे अधिकारी असतील, जे संबंधित जे शासन असतील त्या शासनापर्यंत ते निवेदन पोहोचवण्याचं काम मान्य हरीशभाऊंनी करावं असं आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. व धनगर समाजाची जी मागणी आहे वर्षानुवर्षे होत असलेली ST आरक्षणासंदर्भात, ती मागणी त्यांनी त्वरित पूर्ण करावी अशी आम्ही मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो.